दरवर्षी आपल्याला एका सोहळ्याची उत्सुकता असते, तो म्हणजे स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा आणि फायनली 16 मार्चला आपल्या भेटीला येतोय आणि सध्या रिहर्सल सुरू आहे. शूटिंग सांभाळत कलाकार रिहर्सलही करतात आणि आता माझ्यासोबत नीनाताई आहेत. खरं तर एका साईडला मालिकेचं शूटिंग आणि तुम्हाला डान्सही खूप आवडतो, इथे आल्यावर मला कळलं. सर्वात आधी कशा आहात?
मस्त आहे, खूप छान आहे देवाच्या दयेने आणि मजा येते सिरियलमध्ये. आत्ता हे जो आमचा yed lagla premacha आहे तो त्या सेटवरही खूप धमाल येते. धमाल म्हणजे कामाची धमाल येते. खूप काय काय घडामोडी घडत असतात आणि खूप इंटेन्स असा आमचा शो आहे. आणि नंतर इथे यायचं आणि तालीम करायची. तालमीसाठी मी नेहमीच, कारण मी थिएटरची असल्यामुळे तालीम म्हटलं की मजा. <laughs>
पण मॅम, तुम्ही आज पहिला दिवस आहे रिहर्सलचा आणि लगेच ऑलमोस्ट डान्स सेट झालेला आहे. म्हणजे कधी कधी असं होतं ना की आपणच स्वतःला चॅलेंज करतो, अरे हे आपल्याला जमतंय. तर इथे आल्यावर
हो, खरंच आहे गं, पण चॅलेंज ही असतेच, कारण ह्या वयामध्ये मूव्ज आठवणं आणि त्या जमणं आणि त्या पद्धतीने करणं. पण ही मुलं इतकी सुंदर शिकवतात. गेल्या वर्षीचा गणेशोत्सवाचा जो आपला सोहळा होता त्याच्यातसुद्धा होतं, त्याच्या आधी पण गेल्या वर्षी स्टार प्रवाह परिवार अवॉर्ड्समध्ये केलं होतं छोटंसं. पण फारच मजा येते. आणि जी थीम असते ना दरवर्षीची, ती खूप एक्सायटिंग असते. म्हणजे इतकी, म्हणजे माझं जे कॅरेक्टर आहे येडं लागलं, त्याच्या अगदी उलट चालला आहे इथे प्रवास माझा. इथे येऊन फारच मजा येते, छान वाटतं. म्हणजे आपल्या घरातला काहीतरी एक सोहळा असावा असं वाटतं.
पण मॅम, शूटिंग आपण करत असतो आणि त्यात विरंगुळा किंवा ह्या निमित्ताने सगळा परिवार आपल्याला भेटतो. पण ह्या आत्ता हा परफॉर्मन्स करताना स्टेजवर आयुष्यातला पहिला परफॉर्मन्स आठवेल का स्टेजवरचा? आणि तो कोणता होता आणि कितव्या साली होता?
बापरे, मला असं वाटतं सोसायटी डे आमचा जो, जिथे मी अजूनही राहते, आमचा जो वर्षोत्सव असायचा, तिथे मी 9 वर्षाची असताना त्या कॉलनीत गेले आणि आज सगळ्या तिकडेच राहते. म्हणजे आमच्या पिढ्यानपिढ्या तिकडे आहेत. तर मला वाटतं मी 9 वर्षाची होते आणि नाटकात काम केलं होतं. वयम मोठम खोटम ही एकांकिका होती, पु ल देशपांडे लिखित, आणि त्याने मी म्हाताराबाईचं काम केलं होतं. <laughs> तिथेच मला चस्का लागला स्टेजचा. आणि त्याच वेळेला डान्सेस व्हायचे आमच्या इकडे. उमा दामले नावाच्या अतिशय उत्तम कथ्थक डान्सर होत्या आणि विमलते राऊत ह्या नाटकं बसवायच्या. ह्या सगळ्यांची म्हणजे खरोखर आम्ही ऋणी आहे मी त्यांची, की थोड्याफार मुवमेंट ज्या येतात आणि मूव्ज आणि ताल आणि हे जे थोडंसं समजतं ते केवळ त्यांच्यामुळे. आणि खूप डान्स, तर तिथून पहिल्यांदा सुरुवात व्हायची. मला जास्त अभिनय करायला आवडायचा तेव्हा आणि डान्स अर्थात घ्यायचे भाग, तर तिथून सुरुवात होते. मला वाटतं आपल्या घराच्या अंगणातच आपली सुरुवात होते या सगळ्या गोष्टींना.
हा तुमचा परफॉर्मन्स एकदम प्रेक्षकांसाठी सरप्राईज पॅकेज असणार आहे. काय हिंट आणि स्नीक पीक द्यायला आवडेल म्हणजे प्रेक्षक असं उत्कंठेने बघतील?
काय बरं सांगू, इतकं नाविन्यपूर्ण आहे की काय सांगू बरं.
एलिगंट आहे अतिशय असा, म्हणजे बघा माझ्या अहिरभावांनाच तुम्हाला कळत असेल काय असेल ते, असं फारच असा सॉलिड एकदम क्लास ॲक्ट आहे आणि असं नाक असं करून करणारा ॲक्ट आहे हा. आणि मजा, आणि गाणी पण अतिशय गोड आहेत ह्या ॲक्टमधली.
आणि मी तर फक्त रिहर्सल बघितली आहे, फायनल मेकअप कॉस्ट्यूममध्ये बघायला मजा येणार आहे. Thank you so much ma'am आणि खूप शुभेच्छा या performance.
Thank you very much, thank you very much. आणि पाहायला विसरू नका 16 मार्च संध्याकाळी 7 वाजता स्टार प्रवाहावर, स्टार प्रवाह परिवार अवॉर्ड्स.